श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपण महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती अभिषेक करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, तसेच तुम्ही इतर वेळेला सुद्धा जेव्हा कधी शिवलिंगावरती अभिषेक करता तेव्हा हे जे नियम आहेत तर ते पाळायचे आहेत. तसेच कोणत्या दिशेला तोंड करून हा अभिषेक करावा, कोणत्या दिशेला तोंड करून तो करू नये, शिवलिंगावरती कोणकोणत्या गोष्टींचा अभिषेक केला जातो, हा अभिषेक आपण कोणत्या प्रकारच्या भांड्याने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवांची पूजा केली जाते. जो कोणी विधिवत शिवांची पूजा करतो, मनापासून महाशिवरात्रीचे व्रत करतो, उपवास करतो, त्याच्या मनोकामना शंभर टक्के महादेव जे आहेत तर ते पूर्ण करत असतात. या दिवशी शिवपुराण, शिवलीलामृत, शिवचालिसा पारायण, शिवकवच, शिवपंचाक्षर मंत्राचा जप केला जातो. तसेच महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा जप केला जातो. तसेच या दिवशी रुद्रयंत्र, शिवलिंग तर यांची सुद्धा तुम्ही घरामध्ये स्थापना करू शकता. म्हणजे ज्यांच्याकडे शिवलिंग नाही आणि रुद्रयंत्र नाही आणि त्यांना जर आपल्या घरामध्ये देवघरामध्ये या गोष्टींची स्थापना करायची असेल तर महाशिवरात्रीचा जो एक शुभ मुहूर्त आहे तर या मुहूर्तावरती ते त्याची स्थापना करू शकतात. आता आपण हे पाहणार आहोत की शिवलिंगावरती जेव्हा आपण अभिषेक करतो तर तेव्हा अभिषेक हा जो आहे तर तो कोणत्या भांड्याने करायचा आहे आणि कशा प्रकारे केला जातो. आता अभिषेक म्हणजे काय, तर विशिष्ट देवतेचे मंत्र किंवा स्तोत्र म्हणत त्या देवतेच्या मूर्तीवरती किंवा प्रतीकावरती धार धरणे आणि ही जी धार आहे तर ती मंद असते, याला म्हटलं जातं अभिषेक. म्हणजेच शिवलिंग जे आहे तर त्याच्यावरती मंद धार आपल्याला सोडायची आहे आणि हे करत असताना शिवांचा जो मंत्र आहे ओम नमः शिवाय तर या मंत्राचा जप करत आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. महादेवांना अभिषेक केल्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. आता शिवलिंगाची जी जलधारी आहे तर ती नेहमी उत्तर दिशेला असावी. आपण देवघरामध्ये सुद्धा जेव्हा शिवलिंग ठेवतो तर त्या शिवलिंगाची जलाधारी ही उत्तर दिशेला असावी आणि जलाधारीच्या उजव्या बाजूला म्हणजे जेव्हा आपण आपले तोंड उत्तरेला करतो तर तेव्हा जी आपली उजवी बाजू आहे तर त्या बाजूला श्री गणेश जे आहेत तर ते विराजमान आहेत, डाव्या बाजूला कार्तिकेय विराजमान आहेत. जलधारीच्या मधल्या भागामध्ये भगवान शंकरांची पुत्री अशोक सुंदरी आहे आणि लिंगाच्या खाली माता पार्वतीचे हस्तकमळ आहे आणि त्यामुळे अभिषेक करताना प्रथम श्री गणेशाच्या बाजूला करायचा आहे.
त्यानंतर जलधारेच्या मधल्या भागावरती म्हणजे ज्या ठिकाणी अशोक सुंदरी विराजमान आहे आणि त्यानंतर लिंगाच्या आपल्याला खालच्या बाजूला अभिषेक करायचा आहे आणि शेवटी आपल्याला लिंगावरती अभिषेक करायचा आहे. तर या प्रकारे आपल्याला अभिषेक, तुम्ही कशाचाही अभिषेक करा, सर्वप्रथम आपल्याला आपल्या उजव्या बाजूला म्हणजे ज्या ठिकाणी श्री गणेश आहे तर त्या बाजूला, त्यानंतर डाव्या बाजूला, यानंतर मध्यभागी म्हणजे मधल्या भागामध्ये आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला खालच्या बाजूला म्हणजे लिंगाची जी खालची बाजू आहे ते ते आणि त्यानंतर लिंगावरती अशा प्रकारे हा अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक हा कशा कशाचा केला जातो तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवलिंगावरती जलाभिषेक हा केला जातो. प्रत्येकजण जलाभिषेक करतो, कारण शिवलिंगाची पूजा करताना किंवा कोणताही तुम्ही अभिषेक करत असाल तरीसुद्धा सर्वप्रथम पाण्याचा अभिषेक हा करायचाच आहे. तसेच दह्याने केला जातो, उसाच्या रसाने केला जातो, पंचामृताने, सुगंधी अत्तर पाण्यामध्ये मिक्स केलं जातं आणि या पाण्याने अभिषेक केला जातो किंवा गंगाजलाने किंवा शुद्ध तुपाने. त्याप्रमाणेच तेलाचा सुद्धा अभिषेक जो आहे तर तो शिवलिंगावरती केला जातो. आता आपल्या पापांचा नाश व्हावा, मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून तुम्ही जलाभिषेक करू शकता. तसेच तुम्हाला जर स्वतःचे घर व्हावे असे वाटत असेल तर तुम्ही दह्याचा अभिषेक करू शकता. लक्ष्मी प्राप्तीसाठी उसाच्या रसाचा अभिषेक करू शकता. तसेच आपला वंश वाढावा यासाठी तुपाने अभिषेक केला जातो आणि आपली जी संपत्ती आहे त्यामध्ये वाढ व्हावी यासाठी तुम्ही मधाचा वापर करून अभिषेक जो आहे तर तो करू शकता. बऱ्याच समस्या कमी व्हाव्यात तसेच रोग आणि शत्रूंचा नाश व्हावा यासाठी अत्तर मिश्रित जलाने सुद्धा अभिषेक केला जातो किंवा मोहरीच्या तेलाने अभिषेक केला जातो. तर या गोष्टी वापरून आपण हा अभिषेक करू शकतो. आता हे पाहूया की अभिषेक करताना आपण तो कोणत्या भांड्याने करावा. तर बघा, तुम्ही तांब्याने, ग्लासने, पेल्याने किंवा छोट्या पळीने किंवा अगदी चमच्याने सुद्धा अभिषेक हा करू शकता. आता भांडे घेताना ते कोणत्या धातूचे असावे तर तांब्याचे, पितळेचे, तर चांदीचे भांडे, तर असे भांडे जे आहे तर ते वापरून तुम्ही हा अभिषेक करू शकता. परंतु शिवलिंगावरती चुकूनही स्टीलच्या पात्राने अभिषेक हा करू नये. तसेच तुम्ही जेव्हा दूध आणि दह्याने अभिषेक करणार असाल तेव्हा तांब्याचे भांडे सुद्धा चुकूनही वापरू नये. जेव्हा दुधाचा अभिषेक तांब्याच्या भांड्याने केला जातो तर दूध आणि तांबे या धातूची रिॲक्शन होते आणि एक विषारी तत्व तयार होत असते आणि यामुळे शिवलिंगावरती तांब्याच्या भांड्याने दुधाचा किंवा दह्याचा अभिषेक करणे अशुभ मानले आहे. बघा, अभिषेकासाठी तांब्याचे जे भांडे आहे तर ते अतिशय श्रेष्ठ मानले आहे. परंतु तुम्ही जलाभिषेक करणार असाल म्हणजे पाण्याचा अभिषेक करणार असाल, उसाच्या रसाचा करणार असाल तर तुम्ही तांब्याचं भांडं वापरू शकता. फक्त दही आणि दूध तर या गोष्टीसाठी तांब्याचं पात्र वापरू नये. कन्फ्युजन करू नका.
तुम्ही पाण्याचा अभिषेक तांब्याच्या तांब्याने करू शकता, परंतु दही आणि दूध याच गोष्टीसाठी आपल्याला तांब्याचं भांडं वापरायचं नाही. यासाठी तुम्ही पितळेचं चांदीचं भांडं वापरू शकता आणि स्टीलचं भांडं अजिबात वापरायचं नाही. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा की कोणत्या भांड्याने आपल्याला कोणता अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना दिशेला सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. आपण कुठे उभे राहून हा अभिषेक करायचा आहे, तर बघा जलाभिषेक करताना दिशेची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. ज्योतिष आणि धार्मिक शास्त्रानुसार शिवलिंगाला पूर्वेकडे तोंड करून कधीही जल अर्पण करू नये. मान्यतेनुसार पूर्व दिशेला भगवान शंकरांचे मुख्य प्रवेशद्वार मानले जाते आणि या दिशेकडे तोंड केल्याने शिवाच्या दारात अडथळे निर्माण होतात आणि त्यामुळे शिवपिंडीवर जल अर्पण करताना फक्त आपल्याला उत्तर दिशेला तोंड करून ते करायचं आहे. आणि याप्रमाणेच तुम्ही कोणताही अभिषेक करत असता तेव्हा आपले तोंड जे आहे तर ते उत्तर दिशेला करायचे आहे. यामुळे भोलेनाथ आणि माता पार्वतीचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. दक्षिण दिशेला आपल्याला बसायचं आहे आणि उत्तरेला तोंड करायचं आहे. चुकूनही आपल्याला पूर्व दिशेला तोंड जे आहे तर ते करायचे नाही. तसेच कोणताही अभिषेक करण्यापूर्वी आपल्याला पाण्याचा अभिषेक हा आवर्जून करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला इतर अभिषेक जे आहेत तर ते करायचे आहेत. आपले मन शांत ठेवून मंद धारेने आपल्याला अभिषेक करायचा आहे. बघा, बरेच लोक खूप घाईघाईने पटकन अभिषेक करतात, पटकन दूध त्या शिवलिंगावरती अर्पण करतात, परंतु याचे आपल्याला शुभ फळ मिळत नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर कोणताही अभिषेक करताना तो आपल्याला सावकाश आणि शांत मनाने करायचा आहे. बऱ्याच मंदिरामध्ये खूप लोक एकत्र येऊन उभे राहून जलाभिषेक करत असतात, परंतु हे सुद्धा शास्त्रानुसार पूर्णपणे चुकीचे आहे. शिवलिंगाच्या खाली डमरूसारखा जो भाग आहे तर त्यावर जर शिवलिंग स्थापन केलेले असेल तर त्याला हरेश्वर शिवलिंग म्हणजे विष्णू शिवलिंग म्हणतात आणि अशा शिवलिंगावरती फक्त उभे राहून अभिषेक केला तरी चालतो. परंतु जे शिवलिंग जमिनीवरती आहे म्हणजे डायरेक्ट जमिनीवरती आहे, ज्याला खाली डमरूसारखा आकार नाही, तर अशा शिवलिंगावरती मात्र आपल्याला बसूनच अभिषेक करायचा आहे. तर या गोष्टींची काळजी घेऊनच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे आणि तरच आपल्याला त्याचे संपूर्ण फळ जे आहे तर ते मिळेल.